नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हे शक्य नाही, हे माझ्याने होणार नाही, ही गोष्ट तर अशक्यच वाटते, अशी वाक्ये आपण अनेकदा ऐकतो आणि कधीकधी आपण स्वतःही हे म्हणतो. आयुष्यामध्ये अनेक वेळेला आपण एखाद्या गोष्टीला अशक्य असा शिक्का मारतो. काही स्वप्न, काही उद्दिष्ट, काही प्रसंग असे वाटतात की हे आपल्याला जमणे शक्य नाही, पण नेमके तेव्हा स्वामी आपल्याला एक संधी देत असतात. अशक्य या शब्दामध्येच शक्य लपलेले असते. जेव्हा आपण संकटानंतरही प्रयत्न करत राहतो, जेव्हा अपयशानंतरही आपला विश्वास ढळत नाही, तेव्हा अशक्य हळूहळू शक्य व्हायला लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की अशक्य वाटणाऱ्या गोष्टी स्वामींच्या कृपेने, श्रद्धेने, संयमाने कशा शक्यतेमध्ये बदलू शकतात. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या क्षमतेबाहेरची वाटते तेव्हा आपण तिला अशक्य ठरवतो. आपल्याकडे त्या गोष्टीसाठी पुरेसा आत्मविश्वास नसेल, त्या गोष्टीसाठी काळजीपूर्वक प्रयत्न केलेले नसेल किंवा स्वामींवर पूर्ण श्रद्धा आणि समर्पण नसेल, यामुळे ती गोष्ट अशक्य वाटते. पण खरे पाहता ती गोष्ट अशक्य नसते, तर ते फक्त आपल्या मनाचे अपयश असते. स्वामींची शिकवण आहे की श्रद्धा असेल तर सर्व काही शक्य आहे. श्रद्धा असेल तर कोणत्याही परिस्थितीमधून रस्ता काढता येतो आणि श्रद्धा नसेल तर सरळ रस्त्यावरही अडथळे दिसतात. याचा अर्थ असा आहे की आपली श्रद्धा हे शक्य बनवण्याचे पहिले पाऊल आहे. कोणतीही सेवा, उपासना, साधना, कार्य जर श्रद्धेने, मनपूर्वक आणि पूर्ण समर्पण ठेवून केले तर अशक्य म्हणवणारी गोष्ट हळूहळू शक्य होऊ लागते. एखादी गोष्ट शक्य कधी होते तर यासाठी प्रयत्न थांबवू नका. प्रत्येक मोठे यश सततच्या प्रयत्नांवर उभे असते. पहिल्याच प्रयत्नामध्ये यश मिळाले नाही म्हणून थांबू नये, संयम ठेवावा. स्वामी कुणालाही लगेच परीक्षेमध्ये पास करत नाहीत. ते आपली श्रद्धा, चिकाटी, संयम, समर्पण पाहतात. काही वेळेला आपण सर्व काही करतो पण यश मिळत नाही. अशा वेळेला हताश न होता स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा, कारण स्वामी कृपा ही योग्य वेळी उगम पावते. अशक्यमध्ये शक्य लपलेले असते का? तर हो, कारण अशक्य वाटणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये एक संधी असते. अशक्य वाटणारी गोष्ट ही आपल्या मनाची परीक्षा असते. अशक्य वाटणे म्हणजे आपण अजून पूर्ण शक्ती वापरलेली नाही हा संकेत असतो. अशक्य ही कल्पना आपल्याला जास्त ताकदवान बनवू शकते, कारण ती आपल्याला आपल्या आतल्या शक्यतेला शोधायला लावते. अशक्य या शब्दाला आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक वेळेला वापरतो. एखादी गोष्ट खूप कठीण वाटते, आपल्या क्षमतेबाहेरची वाटते किंवा आपण काही वेळेला प्रयत्न न करता हार मानतो. अशा वेळेला आपण लगेच म्हणतो की हे अशक्य आहे, पण खरे तर अशक्य हा एक भ्रम आहे, वास्तव नाही. आपण ज्या क्षणी स्वतःवर विश्वास ठेवणे थांबवतो त्या क्षणी गोष्टी अशक्य वाटू लागतात. मनातील शंका, भय, समाजाकडून मिळणारी नकारात्मकता, अपयशाची भीती हे सगळे आपल्याला अशक्य या भ्रमामध्ये अडकवते. जसे की एखादे मोठे काम, सेवा, साधना, अभ्यास किंवा एखादा संकल्प हे सुरुवातीला अवघड वाटते, पण त्यामध्ये खरे तर शक्यता असते, फक्त मन दुर्बल असते. जेव्हा आपल्याला काहीही समजत नाही, मार्ग स्पष्ट नसतो, तेव्हा आपण लगेच त्या गोष्टीला अशक्य म्हणतो. पण जेव्हा त्या गोष्टीचा मागोवा घेतो, प्रयत्न करतो, मार्ग शोधतो, तेव्हा तीच गोष्ट शक्य होऊ लागते. श्रद्धा असेल तर सर्व काही शक्य आहे.
श्रद्धा ही सर्व यशाची, परिवर्तनाची आणि चमत्कारांची खरी सुरुवात असते. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही, तर श्रद्धा म्हणजे अंतःकरणातून येणारा निश्चय आहे की माझ्या पाठीशी स्वामी आहेत, त्यामुळे काहीही अशक्य नाही. संकटे आली, अपयश मिळाले, लोक हसले, पण तरीही जो भक्त आपल्या स्वामींवर विश्वास ठेवतो तोच खरा श्रद्धावान असतो. ज्याचे मन श्रद्धेने भरलेले असते त्याला थोड्या प्रयत्नांनी मोठे यश मिळते, कारण श्रद्धेने माणूस भीती टाकून देतो, आळस बाजूला करतो आणि प्रयत्न सुरू करतो. श्रद्धेनेच माणूस आपल्या कमजोरीवर मात करतो. कित्येक भक्तांनी अशक्य वाटणारी आजारपणे, गरिबी, मानसिक संकटे या सर्वांवर स्वामींच्या कृपेने मात केलेली आहे. श्रद्धा ही केवळ भावना नाही, तर ती एक अखंड शक्ती आहे. स्वामींवर असलेली नितांत श्रद्धा आपल्या जीवनाला दिशा देते, अडचणींवर मात करू शकते आणि अशक्य वाटणाऱ्या गोष्टींनाही शक्य करू शकते. स्वामींची शिकवण आहे की घाबरू नका, शक्यतेवर लक्ष केंद्रित करा, प्रयत्न सोडू नका, कारण त्या प्रयत्नांमध्येच शक्यता लपलेली असते. स्वामींच्या शिकवणीनुसार शक्यतेवर लक्ष केंद्रित करावे, प्रयत्न सोडू नये, कारण त्या प्रयत्नांमध्येच शक्यता लपलेली असते. स्वामींचे मार्गदर्शन अशक्य गोष्टी शक्य करते. अशक्य वाटणारी गोष्ट अनेकदा आपल्याला भीती, आळस आणि कमकुवत विश्वासामुळे अशक्य वाटते, पण हीच गोष्ट जर धैर्य, प्रयत्न आणि श्रद्धेच्या नजरेने पाहिली तर ती शक्य होऊ शकते. खऱ्या भक्तीमध्ये अशक्य हा शब्दच नसतो. अनेक जण म्हणतात की नामस्मरण करताना माझे मन लागत नाही, हे माझ्याने शक्य नाही, पण रोज दहा मिनिटांचा सराव केला तर मन नक्कीच तयार होते. अशक्य गोष्टी शक्य करायच्या असेल तर सर्वप्रथम स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवा. मला ही गोष्ट करणे शक्य आहे, कारण माझ्या पाठीशी स्वामी आहेत, ही भावना मनामध्ये निर्माण करा. आपले प्रयत्न थांबवू नका. एक वेळा, दोन वेळा, दहा वेळा अपयश आले तरी पुन्हा प्रयत्न करत राहा. नकारात्मक विचारांना दूर ठेवा. हे जमणारच नाही, माझे नशीबच वाईट आहे, हे विचार हळूहळू अशक्यच वाढवतात. नियमितपणे स्वामींची सेवा करा, कारण सेवा ही मनाला बळ देणारी साधना आहे. स्वामींच्या कृपेने, भक्तीने आणि नित्य प्रयत्नांनी कोणतीही गोष्ट शक्य होऊ शकते. अपयश आल्यानंतर सुद्धा मी प्रयत्न करतच राहणार या भावनेने तुम्ही काम करत राहता तर अशक्य गोष्टी शक्य होण्यास सुरुवात होते. स्वामी अशक्य गोष्टी शक्य करू शकतात. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला अशक्य वाटते तेव्हा आपले मन आधी हार मानते, पण स्वामींच्या उपस्थितीमध्ये मनाला नवीन ऊर्जा मिळते. हेही शक्य आहे असा विचार जन्म घेतो. शक्यतेकडे नेणारी हीच पहिली पायरी असते. कधीकधी आपल्याला वाटते की सगळे दरवाजे बंद झाले, पण स्वामी परिस्थिती बदलतात, योग घडवून आणतात, योग्य लोक भेटवतात आणि आपल्याला योग्य दिशा देतात. आपण जेव्हा हे म्हणतो की ही गोष्ट जमणार नाही, तेव्हा स्वामी आपल्याला प्रेरणा देतात की का नाही जमणार. ही अंतर्गत जागृती जेव्हा निर्माण होते तेव्हा आपण स्वतः शक्यतेच्या दिशेने पावले टाकायला लागतो. काही वेळेला सर्व मार्ग संपलेले असतात, प्रयत्न थांबलेले असतात आणि तरीही गोष्टी घडतात. हा क्षण असतो स्वामींच्या कृपेचा.
भक्तासाठी तो एक चमत्कार असतो, पण खरे तर तो श्रद्धेचा परिणाम असतो, जिथे स्वामींच्या कृपेने अशक्यही शक्य झालेले असते. स्वामी भक्तांमध्ये गुंतवून ठेवलेली शक्ती जागृत करतात. आपल्याला काय शक्य आहे याची पूर्ण कल्पना आपल्याला नसते, पण स्वामी आपल्याला अशा परिस्थितीमध्ये ढकलतात जिथे आपण आपल्या मर्यादांच्या पलीकडे जाऊन प्रयत्न करतो आणि यश देखील मिळवतो. काही वेळेला संकटकाळामध्ये एखादी गोष्ट अशक्य वाटते, पण तीच गोष्ट आपल्याला अंतर्बल, शांती आणि अनुभव देऊन नंतर मोठे काहीतरी करायला तयार करत असते. स्वामी आपले मनोबल वाढवतात, योग्य वेळेला योग्य दिशा देतात. स्वामींचे हे कार्य आपल्या जीवनाला एका नवीन शक्यतेकडे घेऊन जाते. त्यामुळे जेव्हा आयुष्यामध्ये एखादी गोष्ट अशक्य वाटते तेव्हा थांबून एक क्षणभर आठवावे की स्वामी आहेत ना, मग काहीच अशक्य नाही. अशक्य हा फक्त एक भ्रम आहे. स्वामी आपल्या मनाची दिशा बदलतात आणि हे होऊ शकते असा विचार आपल्या मनामध्ये रुजवतात. म्हणूनच अशक्य वाटणाऱ्या क्षणांमध्ये गोंधळून जाऊ नका. स्वामींच्या चरणावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण त्या विश्वासातच, त्या भक्तीमध्ये आणि स्वामींच्या सेवेमध्येच शक्यता लपलेली आहे. स्वामींची शिकवण हेच सांगते की श्रद्धा असेल तर काहीच अशक्य राहत नाही. स्वामींची कृपा मनोबल वाढवते, आत्मविश्वास जागवते आणि अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही घडवून दाखवते. त्यामुळे नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की अशक्य हे शक्य करतील स्वामी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.